Chatur Chaukadi अशी सुंदर, राहू केतू अनुतनू, तो तो सांगे कथा तयांची, मस्ती भरी अन दिवाणी. भटक भटकती इकडे तिकडे, पाऊल त्यांचे थांबेना, इकडे गडबड तिकडे गोंधळ, Chatur Chaukadi सापडेना. Chatur Chaukadi, Chatur Chaukadi, Chatur Chaukadi कारनामे कसे करते चार. Chatur Chaukadi, Chatur Chaukadi, Chatur Chaukadi.
मी एक सामान्य मुलगा आहे, एका सफाई कामगाराचा मुलगा. अशी मोठी मोठी स्वप्न पाहण्याचा अधिकार नाहीये मला.
मागच्या महिन्यात आमची परीक्षा झाली.
होय होय.
त्या परीक्षेत कपिल नापास झाला. आपण जर राघव सरांना कन्व्हिन्स करून शाळेतच कपिलला एक रूम मिळवून दिली तर? सर, तुम्ही कपिलला अभ्यासाला शाळेत एक रूम मिळवून द्या ना.
नाही. एखाद्या विद्यार्थ्याकरता शाळेत अशी खोली उपलब्ध करून देणं शक्य नाही.
Good morning sir.
Good morning. Sit down.
Thank you sir.
अरे राजू आलेला आज दिसत नाही.
सर, तो नाही येणार आहे आज. त्याच्या घरी पूजा आहे सर.
पूजा? कसली पूजा?
सर, त्याच्या आईच्या अंगात देवी येते ना, म्हणून त्याच्या इथे पूजा असते सर.
हे बघ कपिल बेटा, जरा विस्तारानं सांगशील का? म्हणजे राजूच्या आईच्या अंगात देवी येते म्हणजे काय नेमकं होतं?
सर, मला माहित नाही सर ते.
अरे म्हणजे देवीला राजूच्या आईच्या अंगात शिरताना तू बघितलंयस का असं त्यांना विचारायचंय.
शांत बसा, सायलेन्स प्लीज. केतन, तू जरा शांत बस. Sit down.
Sorry sir.
बरं कपिल, तू हे सगळं पाहिलंस का?
हो सर. नाही म्हणजे मी पाहिलं आणि तिथून पळून आलो सर.
पळून आला? पण का?
सर मला खूप भीती वाटली सर.
अरे कपिल, भिण्यासारखं काय होतं?
सर ते राजूच्या आईचे केस.
हा हा, बोल बोल बोल.
सर ते त्यांचे केस सोडून राजूची आई अशी अशी काहीतरी करत होती सर. त्यांचे ते डोळे, त्यांचे ते केस, तो अगरबत्त्यांचा धूर, तो आवाज, मला खूप भीती वाटते सर.
हे बघ कपिल, आता तू घाबरू नकोस. तू आता वर्गात आहेस आणि शाळेतले सगळे तुझ्या सोबती आहेत, त्यामुळे तू आता घाबरू नको, ठीक आहे? आणि आता पेपर सोडव, 5 मिनिट असेही वेस्ट गेलेत. आणि हो, सगळ्यांनी व्यवस्थित पेपर सोडवा, कळलं? चल बैस. हा, घाई करू नकोस, व्यवस्थित सोडव, ठीक आहे? चला आपापले पेपर सोडवा भाऊ.
Come, come, come. एक एक stand here, stand here, stand here. You boys, हा, you childrens laugh me, I punish you. Now make a circulation. अरे गोल करून उभे राहा यार, गोल करा लवकर, फास्ट फास्ट.
अनु काय सांगू तुला, ते केस, ते डोळे, तो उदबत्त्यांचा धूर, तो आवाज.
हे तनू,
हा
तुझ्या घासात
काय आहे
केस.
ए तुझ्या तर तू उद्ध्वस्त तो उद्ध्वस्तच राहणार.
छ्या, काहीतरीच काय, कसली देवी आणि कसलं काय.
नाहीतर काय, त्याला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तरी कुठे दिलं कपिलने?
ई, मला पण पाहायचंय, मला पण घेऊन चला ना प्लीज.
हो, तुला पाहायचंय. आणि जर देवी तुझ्या अंगात घुसली तर?
नाहीतर काय, ही ब्युटी क्वीन शाळेत केस सोडून येईल.
ए, हे काय रे, तुम्ही देवीची भंकस करताय?
बरं मला सांग, काय रे, तू देवीला राजूच्या आईच्या अंगात शिरताना किंवा राजूच्या आईच्या अंगातून बाहेर पडताना बघितलेलंस का रे?
हे आई भवानी, माफ कर, या पामरांना माफ कर. चूक झाली ग, मी या पापींच्या मध्ये यायलाच नको होतो. शी. राम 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 राम.
ए कपिल, तुझ्या अंगात आल्यासारखं का वागतोयस?
Shut up, shut up, shut up, shut up. Shiv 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 Shiv.
ए अनु, अगं हे बघ काय.
काय? काय काय?
अगं तुझ्या डोक्यावर केस.
काय?
अनु, तू एक काम कर, तू तिथे थांब आणि कोणी आलं तर सांग आम्हाला, कळलं? जा.
अरे तू तिकडे काय बघतोयस? गुगल देवीला विचार ना की अंगात येणं म्हणजे नेमकं काय.
मला मराठीत टाईप करता येत नाही.
ए बधीर, ऑप्शन आहे तिकडे, दिसत नाही तुझ्या डोळ्याला?
मला येत नाही, कळलं? आणि गुगल देवी काय तुझी सरस्वती आहे का ग, तिला मराठी येत असायला?
मग काय, गुगल देवी हे सरस्वतीचं आधुनिक नाव आहे. तू नुसतं टच जरी करून विचारलंस ना तरी ती तुझ्या अंगात येऊन सांगेल अंगात येणं म्हणजे नेमकं काय, कळलं?
राहुल, तू एक काम कर ना, हे घे तूच कर, मला सारखा डिस्टर्ब करतोय.
ये लवकर आटपा हा, सर याची वेळ झाली.
कम ऑन, कम ऑन, लवकर.
गुगल माता की जय, गुगल माता की जय, गुगल माता की जय.
गुगल माता की जय,
झालं. आता हे काय?
आता काय झालं?
That's the problem guys, काही होतच नाहीये.
Hey guys, don't fight, listen, I have a plan.
कोणता?
ऐक.
Yes yes.
Chatur Chaukadi.
<laughs> हे सगळं तुम्हाला कपिलनी सांगितलं
हो सर.
आणि त्यांनी हे सगळं आपल्या डोळ्यांनी पाहिलं.
म्हणजे तो तरी तसंच म्हणाला होता.
मुलांना, तुम्हाला त्या पांडे सरांच्या भूतांची गोष्ट आठवते ना? त्या प्रकरणाचा शेवट कसा झाला आठवतंय? ती पांडे सरांची भूतं जशी भूतं नव्हती ना, तशीच ही अंगात येणारी देवी सुद्धा हे सगळं खोतांड आहे. हे पहा, मानसशास्त्रात याला पुरावे आहेत.
उलट हा एक प्रकारचा मानसिक आजार असतो.
पण सर, कपिल म्हणत होता की राजूची आई अशी केस वगैरे मोकळी सोडत होती आणि अशी मान वगैरे हलवत होती.
हो, अरे ही माणसं तर काय झाडावर चढतात, अगदी विजेच्या खांबावर सुद्धा चढतात आणि देवी हे करते असं म्हणतात. पण या सगळ्या गोष्टी ते त्यांच्या मनाने करत असतात.
म्हणजे सर तुम्हाला असं म्हणायचं आहे का की देवी देवता वगैरे काही नसतात?
नाही, तू दोन गोष्टी एकत्र जोडतेस. देव देवता नसतात असं मी म्हणालो नाही, पण हे निश्चित की हे अंगात वारं येणं, अंगात देवीचा संचार होणं हे निश्चितपणे असं काहीही नसतं.
पण सर, मग हे लोक असं का करतात?
त्याची अनेक कारणं आहेत. काही लोक आपण सेंटर ऑफ अट्रॅक्शन व्हावं, लोकांचं लक्ष आपल्याकडे वेधलं जावं म्हणून ह्या गोष्टी करतात. काही लोक आपल्याला प्रेम मिळावं, आपण इतरांच्या कौतुकाचा विषय व्हावं यासाठी या गोष्टी करतात. पण तुम्ही राजूची आई ज्या प्रकारच्या गोष्टी करते हे सांगितलंय त्यावरून या गोष्टी ती पैसे मिळवण्यासाठी करते असं वाटतं.
म्हणजे ते कसं सर?
अरे सोपं आहे ते. हे बघा, आजारी लोकांना लिंबू द्यायचं किंवा पाणी मी मंतरवून देते असं सांगायचं किंवा उदबत्तीची राख अंगारा म्हणून द्यायची आणि मग झालं, हे लोक दक्षिणा किंवा नैवेद्य घ्यायला मोकळे.
सर मग हे आजार वगैरे कसे बरे होतात? नाही ते लोक पैसेच देणार नाहीत ना.
अगदी बरोबर प्रश्न आहे तुझा. हे आजार बरे कसे होतात? हे पहा, माणसाला होणारे आजार हे शारीरिक कारणांपेक्षा मानसिक कारणांमुळे जास्ती होतात. मानसशास्त्र असं म्हणतं की माणसाचे आजार व्याधी ह्या मनापासून सुरू होऊन शेवटी त्या मनापाशी येऊनच बऱ्या होतात. आणखीन काय माहिती आहे का बाळांनो, हे अशा ह्या दैवी शक्तीचं प्रदर्शन करणाऱ्या ह्या ज्या व्यक्ती असतात ना, त्या खूप धूर्त, चाणाक्ष धोरणी असतात. त्या कमकुवत मनाच्या व्यक्ती बरोबर हेरतात. मग त्यांना तुझ्या आजारावर हे मी पाणी मंत्रवून देतोय, हे लिंबू देते, ही उदी देते असं काहीतरी सांगतात.
होतं काय, जो आजारी माणूस असतो त्याला एक प्रकारचा मानसिक आधार मिळतो. मग त्याचं मन त्याला हळूहळू सांगायला लागतं की अरे तू बरा होतोयस. आणि मग त्या मनाला माणसाचं शरीरही फॉलो करतं आणि ती व्यक्ती हळूहळू बरी होते. कळलं ना?
Yes sir.
Rahul, तू जरा कपिलला बोलवून घे.
हो सर, बोलवतो.
मुलांना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेव, तुम्ही कपिल किंवा राजू यांना चिडवायचं नाही, हं? किंवा राजूच्या आईविषयी काही बोलायचं नाही. ये कपिल, तू काल राजूच्या घरी गेला होतास?
हो सर, आणि मी तिथे पाहिलं की.
हां हां, ते मला सगळं माहिती आहे. मी तुला इथे एवढ्यासाठी बोलवलं की तू राजूच्या घरी जा, त्याला माझा निरोप दे, त्याला म्हणा मी त्याला उद्या शाळेत यायला सांगितलंय, कारण आता तुमच्या युनिट टेस्ट सुरू आहे.
हो सर.
आणि काय रे, सर म्हणत होते की तू खूप घाबरलास म्हणे.
हो सर, मला खूप भीती वाटते सर.
मग आता कसं वाटतंय?
नाही, आता ठीक आहे सर.
चला या मग तुम्ही आता.
Thank you sir.
काय रे, काय झालं?
सर सर मी राजूच्या घरी नाही जाऊ शकणार सर.
ठीक आहे ठीक आहे, नको जाऊस. भीती वाटते ना तुला त्याच्या घरी जायची? ओके, मी बघतो काय करायचं ते.
सर मग आम्ही जाऊन सांगू का?
नको. जर का राजू उद्या शाळेत आला नाही तर मग तू
हो सर.
या तुम्ही.
Thank you sir.
Thank you sir.
Good morning sir.
Good morning, sit down.
Thank you sir.
राजू.
Yes sir.
का रे, काल शाळेत आला नव्हतास?
सर, माझ्या घरी काल पूजा होती ना, मला नारळ गोळा करायची होती.
कशाची पूजा?
सर, माझ्या आईच्या अंगात देवी येते ना, ती आजार बरे करते.
शांत राहा रे, सायलेन्स प्लीज. बरं राजू, मला एक सांग, तुझी आई नेमकं काय करते रे?
ते काय मला माहित नाही. तुमच्या अंगात भूतबीत शिरतं, कोण घाबरतं, कोणाला ताप येतो ना, ते आजार माझी आई वगैरे बरे करते.
बरं राजू, मला एक सांग, तुझे बाबा काय करतात रे?
सर, मला बाबा नाही.
हो, I am sorry. बरं राजू, आता तू इथून पुढे ॲबसेंट वगैरे राहायचं नाही, कळलं?
हो सर.
ठीक, बस. हां, आणि सगळ्यांनी आपापले पेपर सोडवायला घ्यायचे. स्टार्ट.
Chatur Chaukadi.
हम्म हम्म हु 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 हु. कोण आहेस तू? कोण आहेस तू? बोल, सांग काय पाहिजे तुला? बोल बोल काय पाहिजे तुला? ऐकते मी, बोल, आणखी बोल. फेडीन तुझा सारा नवस फेडीन. माये माये म्हातारी आहे बाये, तिला सोड सोड. जीव दे एकदाची, सोड सोड तिला, तिला सोड, तिचा जीव घेऊ नको. हम्म हम्म हु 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 हु. पुढे बोल. उद्या अमावस्येच्या रात्री बळी द्यावा लागेल, तरच तुझ्या घरावरच संकट मिटेल. बोल, देशील बळी?
बळी? कुणाचा बळी माय देऊ?
12 गर्भांचा आणि एक नर जीवाचा बळी द्यावा लागेल. बोल, देशील?
12 गर्भ आणि एक नरजीव कुठून आणू बाई? काहीतरी सोपा उपाय सांग ना माय. तुझी ओटी भरीन, तुला जोगवा देईन, जरा हलक्यावर ने ना माय.
नाही नाही म्हणते, नको म्हणते ती. सोड तिला मये, सोड तिला, तिचा जीव घेऊ नको. मला मार, माझा जीव घे, माझा प्राण घे. सोड तिला, सोड तिला.
ए, आपण जाऊयात का?
थांब ग जरा, आत्ता तर खरी मजा सुरू झाली. शांतपणे ऐकू दे जरा, गप्प बस.
12 जीवांचा आणि एक नराचा बळी द्यावाच लागेल, तरच तुझ्या घरावरचं संकट मिटेल. जा जा, बळी घेऊन ये.
कुठून आणू मी 12 गर्भ आणि एक नरजीव?
खोटं बोलू नकोस. धनालोभात अडकलीयस, धनाच्या लोभापायी आईचा कोप घेणार. जा, पैशानं सारं काही मिळतं. जा घराबाहेर जा, तुझ्या फेक पैसे आणि घेऊन ये बळी. उठ उठ तू आता, जा.
आलं आलं ध्यानात आलं आता. 12 गर्भ म्हणजे 12 जीव म्हणजे 12 कोंबडीची अंडी आणि एक नरजीव म्हणजे एक तुर्रेदार कोंबडा. आलं ध्यानात, आलं आलं. नमस्कार करते.
ये.
म्हातारीच्या घरावरचं संकट राजूच्या आईला समजलंच कसं? आणि जर देवीने त्या म्हातारीला काही सांगितलेलं असेल तर मग आपल्याला ऐकायला का नाही आलं?
देवीला जर आपण आई म्हणत असू तर आई आपल्या लेकरांवर कोपेलच कशी?
आणि जरी समजा देवीला राग आलाच तरी ती कोंबडा आणि अंडी खाणार.
आणि तेही अमावस्याच्या रात्री बरोबर 12 वाजता.
म्हातारीचं काही खरं नाहीये बाबा.
देवीच्या लेकराचं पण काही खरं नाही बाबा.
आणि 12 अंडी म्हणजे 12 जीव जन्माच्या आधीच प्राणाला मुकणार. आणि त्या कोंबड्याचंही काही खरं नाही.
अमावस्याची रात्र रात्रीचे 12 म्हणजे आपल्या झोपेचं काहीच खरं नाही.
घ्या, हिला झोपेची पडली आहे. अरे जोक मारला रे.
बास.
लिसन गाईज, ही आई जरी राजूची असली आणि राजू जरी आपला मित्र असला ना, तरी या सत्यापर्यंत आता आपल्याला पोचायलाच हवं.
अरे पण हे प्रकरण जरा अवघड वाटतंय रे. म्हणजे वाटतंय तेवढं हे सोपं नाहीये.
ए, आपल्या टीमला काय उगीच Chatur Chaukadi बोलत नाही का?
मिल गया, मिल गया.
अरे सांग ना.
हे हट! शक्य नाहीये.
ओ येस, शक्य आहे, शक्य आहे, शक्य आहे.
भटक भटकती इकडे तिकडे पाऊल त्यांचे थांबेना, इकडे गडबड तिकडे गोंधळ, Chatur Chaukadi सापडेना. Chatur Chaukadi, Chatur Chaukadi, Chatur Chaukadi कारनामे कसे करते चार. Chatur Chaukadi, Chatur Chaukadi, Chatur Chaukadi.